नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, मी Nitin Aher आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून सहर्ष असं स्वागत करतो. आजचा व्हिडिओ बनवायच्या पाठीमागचं कारण असं की मला दोन चार कमेंट आल्या का कमेंटमध्ये असं विचारलं का टमाट्याला खाली बेसल डोस काय टाकला पाहिजे, कारण की मी एक शपथच घ्यायली का आपल्याला लिक्विड खत सोडायचंच नाही. लिक्विड खत सोडायचं नाही याच्या मागचं कारण असं का मी गेल्या दहा वर्षापासून मल्चिंग पेपरवर टमाट्या करीत आलो. त्या मल्चिंग पेपरवर टमाट्या करीत आल्यामुळं काय झालं का आपल्याला टमाट्याला भर लावता नाही आली. टमाट्याला जर मातीची अशी थोडी थोडी का होईना जर भर जर लावली आपण तर टमाट्याला नवीन मुळी फुटती. तुम्ही पहा, जर काही काही लोकांना पेपरवर लावेली आणि त्याच्यामध्ये डिशीनं भरून थोडी थोडी माती टाकी द्या, लगेच त्याला मुळी फुटती. त्यानं काय होतं का मुळीच्या आत मुळी जर फुटली म्हणजे काय होतं का त्या टमाट्याला एक जीवपाना येतो, म्हणजे तिची अतिरिक्त वाढ वाढत नाही. मग मी दहा वर्ष कमी जास्त माझे दहा वर्ष मी वाया गेले असं समजू राहिलो, कारण की मी पेपरवर खर्च केला, भरमसाठ लिक्विडवर खर्च केला, जे नाही ते मार्केटमधलं आबाळ गाबाळ काय असल नसल सगळा कचरा मी त्या मार्केटमधल्याला कचरा समजतो. कचरा याच्यासाठी समजतो का तो उखाडा आहे, जे मार्केटमध्ये जे तुमच्या आमच्या डोक्यामध्ये घालून दिलं का पेपरवर शेती केली पाहिजे, पेपरवर सगळं काही केलं पाहिजे. आता तर मी आता इकडं जाताना पाहिलं रस्त्यानं पेपरवर डॉगरेज उंड्या लावल्या बागाच्या. काय गरज पडली डॉगरेज उंड्याला पेपर टाकायची? अहो एवढं नाजूक पिकी एक रोप राहतं त्याचं आपण हे झाड तयार केलं. आलं का लक्षात? दहा वर्ष माझे असेच वाया गेले. दहा वर्षामध्ये माझ्या बोकांडी सुद्धा कर्ज झालं. तुमच्या माहिती करता सांगतो, दहा वर्षामध्ये मी वाटेल ते लिक्विड सोडले, लिक्विड सोडले, रासायनिक खतं टाकले, बेसल डोस टाकले, जे नाही ते प्रयोग केले. आणि त्याच्या दहा वर्ष पाठीमागं आधी ना इतक्या भारी टमाट्या राहायच्या माझ्या, मी कधी पेपर वापरला नाही, कधी लिक्विड खतं वापरले नाही. आपले दोन तीन बेसल डोस टाकायचे मातीनं पाय, मी चार चार पाच पाच वेळेस त्या टायमाला काही बेडही पद्धत नव्हती दोन हजार एक दोन साली. त्याच्यानंतर आम्ही बोधावर दोन हजार एक दोन साली शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगतो की पहिले आमचे वडील, आमचे आजोबा किंवा तुमचे पण सगळे कोणी पण का असाना सरी पाडायचे, चार चार फुटावर सरी पाडायचे, सरीमध्ये आपले आपले एक एक दीड दीड फुटावर, दोन दोन एक एक दीड दीड फुटावर टमाटा लावायचे, बरं घरी गादी वाफ्यावर करायची. आणि ते एक एक दीड दीड फुटावर जर आपण रोपं लावले ना, आणि त्याच्यानंतर ते बैलायनं त्यांना भर लावायची, आधी पावड्यानं लावायची, नंतर बैलायनं लावायची, अशी बैलायचे तर जोपर्यंत बांधायला येत नाही तोपर्यंत सारखं आऊत चालू राहायचं, सारखी भर लागत चालायची, टमाटे एक नंबर व्हायच्या.
काही तवा काय लिक्विड खतं होते का, तवा ड्रीप होतं का काय होतं, काहीच नव्हतं. तेव्हा तर एवढ्या विकसित जाती नव्हत्या आत्ताच्या आहे अशा. हे एकदम म्हणजे एवढ्या टांपर टुंपर अशी शेती राहायची, पण शेती एकदम निरोगी राहायची, खायला चव चव राहायची, कधी पोकळ. तुम्ही मार्केटमध्ये जर गेले ना पिंपळगावला, तर त्या पिंपळगाव मार्केटमध्ये पहिले आता मागं मागं दोन तीन जाती आल्या, मोकार भोत वाढायचे आणि त्याच्यावर त्या तांबाट्या लावायचे आणि मग पाणी दे, लिक्विड दे, हे दे, ते दे, हे काय आहे मोकळा आहे काय ते असं गदा गदा करायचे, पोकळ राहायचे तांबटी. त्यानं काय झालं का आपल्या तांबटीला जे पाहिजे ते खाली जमिनीत भेटायचं, मोकार लांगार लांगार भोत ओढून ठेवले आणि त्याच्यामुळं शेतीचं आपलं नुकसान झालं. मी माझ्यावरून सांग, जसं माझं नुकसान झालं ना तसं माझं नुकसान झालं ना तसं तुमचं नको व्हायला. म्हणून माझा जो दहा वर्षाचा जो जो लॉस आहे तो इकडून पुढच्या पिढीला नको व्हायला. ज्या ह्या नवीन पिढ्या आपल्या शेतीमध्ये येऊ राहिल्या त्याच्या हातात आपण काय देणार आहे? हे देणार आहे का? उचला लिक्विडची गोणी, द्या सोडून, रिझल्ट झिरो, रिझल्ट एकदम झिरो. दहा वर्ष मी लिक्विड सोडलं, जमिनीची पूर्ण पोत बिघडली. दहा वर्षापूर्वी जर जर माझ्या शेती पाहिली असती, माझ्या तांबाट्या पाहिल्या असत्या ना, लोक आत्ताचे म्हणते का रे पहिलं तर लय भारी शेती करताना आता काय तुमच्यावर रोग आलाय? अहो रोग आमच्या वास आलाय का मार्केटमध्ये जे हिंडणारे फिरणारी जी पायदास म्हणतो मी त्यांना, पण आता चांगले शब्द वापरू दर्शक, हे जे हिंडणारे आहे हे इन करून शर्टिंग बिटिंग करून मस्त पाठीमाग सॅक अटकून का बॅग अटकून त्याच्यामध्ये लॅपटॉप ठेवून आणि आपल्याला उलाबरी त्या वावरात येऊन तुम्ही इतकी मुळी पा, तिची पांढरी मुळी पा, आमकं पा, बिस्ताना, अहो एवढल्या पेपर टाका, त्याच्यावर लिक्विड सोडा, गरज काय पडली? जर आपलं रोप बारीक राहतंय सहा, आता आपण जर जावा वीस पंचवीस दिवसाचं रोप राहतंय ते मा नर्सरीमधलं, ते आणून आपण ला लावलं, लावल्यानंतर त्याला लगेच तिसऱ्या दिवशी ड्रिचिंग चालू करते. म्हणजे एक ड्रिचिंग कमीत कमी दोन ते अडीच हजाराची ड्रिचिंग आहे. मी याच्या मागे भरपूर ड्रिचिंग गेल्या, महापार हाऊस होऊन गेली त्या ड्रिचिंग आहे ना. मी यंदा एक सुद्धा ड्रिचिंग सोडली नाही. जर चार ड्रिचिंग म्हटल्या तर सहा हजार रुपये जाते, नुसतं ड्रिचिंग जास्त जाते, पण स सांगितलं सरासरी सहा हजार रुपये जाते. आपण काय करतो, आपल्याला समजा किती अडचण असली काही असलं तर आपण आवडतं पीक आहे तांबाटी, आपण एक एकर का होईना आपण तांबाटी लावितो. आणि ही तांबाटी जर आपण लावली ना तर समजा एखादा लाख एखा पाच पन्नास हजार आपण तिच्या साईडला ठेवलो, आपण काय करतो रपारप रपारप तिच्यावर नुसतं उधळायचंच काम करतो. आपल्याला पैसे उधळायचे नाही, आपल्याला तांबटीवर पैसे खर्च करायचे आणि त्याच्यातून लाख टाकले ना तर तीन चार लाख तरी आपल्याला आले पाहिजे, अशी तवाची मानसिकता होती. पण आता तसं नाही राहिले. आता लोक लाख नाही, दोन दोन तीन तीन लाख सो खर्च <clears throat> एकरी खर्च करून राहिले.
हे तारी टोकरं सोडून तर सोडून हा वेगळा विषय, नुसते लिक्विड पेपर मजुरी तर बाजूला, ते मजुरी तर लागणार आहे आपल्याला, आलं का लक्षात? मजुरी लागणार आहे आपल्याला, आपल्याला सुतळी लागणार आहे, आपल्याला तार लागणार आहे, आपल्याला टोकरं लागणार आहे, आपल्याला स्टेअर लागणार आहे, आपल्याला आडगई लागणार आहे, हे सगळं लागणार. इडं तर आपण वाचू शकत नाही. मग आपल्याला वाचवायचे पैसे कुठे? तर मल्चिंग पेपर नाही टाकायचा. मल्चिंग पेपरवर डायरेक्ट बंदी आली पाहिजे, कारण की ते प्लास्टिक आहे ना. हं मल्चिंग पेपरवर बंदी आली पाहिजे. आणि रासायनिक खतं तर आपलं लिक्विड खतं तर अजिबात टाकले नाही पाहिजे. आता तुम्ही म्हणशाल भाऊ लय लांब नाहीत बोलू नको, शॉर्टकटमध्ये सांग, तेच शॉर्टकटमध्ये सांगू राहिलो आपल्याला. मी याला तांबाट्या लावल्या, तांबाट्या लावल्यानंतर पाचव्या ते सहाव्या दिवशी थोडी थोडी मातीनं भर लावली हातानं. त्याच्यानंतर त्याला मातीचा जरासा आधार दिला, कारण की मात जोपर्यंत आपण तांबाट्याला माती आधार देत नाही तोपर्यंत ती एकजीव होत नाही. जवळजवळ माती ते राहतं नर्सरीत एकदम सुशिक्षित, तिडून येतं कोकोपीटमध्ये डायरेक्ट वावरात. वावरात आल्यानंतर त्याला होतंय काय का त्याला गरज राहती मातीची एकजीव व्हायची. जर आपल्याला माती संग त्याला एकजीव करायचे तर थोडी थोडी त्याला सहाव्या दिवशी मी माती लावली. सहाव्या दिवशी माती लावल्यानंतर त्याला बाराव्या तेराव्या दिवशी मी एक बेसल डोस टाकला. त्याच्यामध्ये एक एकर एक एकर तांबटे एक एकरसाठी मी मायक्रोन्यूट्रनची पंचावन्न किलोची एक बॅग घेतली. त्याच्यानंतर दोन निमुळ पेंट घेतल्या. त्याच्यानंतर दोन दाणेदार हे घेतलं आपलं सुपर फॉस्फेट घेतलं. त्याच्यानंतर दोन मॅग्नेशियम सल्फेट घेतल्या. त्याच्यानंतर दोन महाधनचं ते गंधक येतं ना दाणेदार ते घेतलं. याच्या व्यतिरिक्त त्याला एक रुपयाचा खर्च करेल नाही. आता त्याच्यामध्ये डी ए पी मी टाकणार होतो आणि लय होतं पण टाकलं नाही. ते म्हटलं आता हाय एवढंच तर त्याला. आणि ते टाकल्यानंतर मी त्याला मातीने ट्रॅक्टरनं ए त्याला मी भर लावली पावड्यानं, परत दुसरी भर हा दुसरी भर लावली. त्याच्यानंतर थोड्याशा त्यांना पाणी दिलं, थोड्या टणक झाल्या. त्याच्यानंतर मी त्यांना डी ए पी टाकली. आठ दिवस जाऊन दिले. मग थोड्या अशा रंगात आल्यानंतर मी त्यांना डी ए पी टाकली. थोड्याशा ढळाल्या त्या चांगल्या बऱ्यापैकी. मग नाही डी सॉरी मी त्यांना डी ए पी नाही टाकली, मी त्यांना नऊ चोवीस चोवीस टाकलं. नऊ चोवीस चोवीस टाकल्यानंतर त्यांना थोडं चांगल्या ढाळाल्या त्या, चांगली ग्रेड येते. मी काय कंपनीचं काही घेऊन नाही खायला, पण जे मला रिझल्ट आले ते तुम्हाला सांगू राहिलो.
कुणी असं समजू नका की हा ते मला पैसे द्या आणि मग मी तुम्हाला सांगू, मला त्या पैशाशी काही घेणं नाही. अशा किती ऑफर येत्या, मी अशा त्या उधळून लावतो, मला त्या पैशाशी काही घेणं नाही. मला जर या शेती यावर माझं पोटपाणी व्यवस्थित चालतं, पण माझं जे नुकसान झालंय ना ते तुमचं नको व्हायला, म्हणून एक प्रामाणिक प्रामाणिकपणानं सांगू राहिलो मी. त्याच्यानंतर हा तो खाली बेसल डोस टाकल्यानंतर मी त्याला पाणी दिलं. पाणी दिल्यानंतर सहाव्या आठव्या सातव्या दिवशी त्याला एक नऊ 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 चोवीस चोवीसची एक दोन बॅगा सोडल्या. त्याच्या सोडल्या म्हणजे टाकल्या आणि त्याच्यावर परत मातीनं भर लावली दुसरी. त्याच्यानंतर परत आठ दहा दिवस जाऊन दिले. त्याच्यानंतर मी परत डी ए पी टाकली, डी ए पीच्या दोन बॅगा, परत मातीनं भर लावली किती तिसऱ्यांदा, आणि चौथ्यांदा ट्रॅक्टरनं भर लावली एकदम, म्हणजे ते पॉवर टिलर आहे त्यांना त्यानं एकदम भर लावली. तांबाट्या एकच नंबर झाले. मी कुठल्याही प्रकारचं त्याला एक चिमूटभर सुद्धा, ती एक नाही का ओम शांती ओम मध्ये एक चुटकी भर सिंदूर की किंमत तुम क्या जानोगे बाबू, ते बाबून बिबू तिकडच. मी याला एक चिमूटभर सुद्धा लिक्विड सोडेल नाही, <clears throat> direct नाही म्हणजे नाही. आणि उत्पन्न कमी निघल माझं निघल, उत्पन्न जास्त निघल माझं निघल, पण मी तुम्हाला सांगतो एक एक फुलकळी सुद्धा गळेल नाही का कुठलं काय नाही. मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो कसं आहे, कुठल्याच प्रकारचं काहीच नाही, गळेल नाही, काय नाही काय नाही. हे पहा, दिसतं का तुम्हाला? यावा एकही पांजा गळेल नाही, असं नाही का काय कुठं. आता तिकडं ती ती बांधायची राहिली, ती लेट लावली होती आम्ही. हे पहा, आहे का कुठलं काही? आता हे पंजे पहा, कुठल्याच प्रकारचं काहीच असं यांट्या घालायचे कामच केले नाही आता. लय पैसे वाचले माझे. माझ्या डोक्यात एवढाच आहे शेतकरी मित्रांनो, जसं मी इथून मागं खड्ड्यात गेलो, माझ्यावर कर्ज वाढलं, तसं तुमच्यावर नको वाढायला. तुम्ही पण कमी खर्चात कशी टमाट्या पीक करता येईल. आता हे पहा, हे पहा, हे जाड पहा कसे आहे का नाही, झाडाची ग्रोथ पहा कशी आहे का, रिकामटी वाढ आहे का काय आहे? हां हां हे पहा, सगळं आम्ही घरचे घरी कारभार चालू आहे, कुठल्याच प्रकारची काहीच अडचण नाही. हे पहा, पेपरवरले सुद्धा आहे ना एवढ्या, तुम्हाला वाटत असं पेपरवरले ग भारी दिसत्या, पेपरवरचे हे दिसत्या, हे डोक्यातून काढून टाका. पेपरवरल्यांना म्हणा कोणाचा प्लॉट जास्त दिवस चालवतो अशी स्पर्धा करा. तुम्ही स्पीडनं उठवी द्या, स्पीडनं तो ज्या स्पीडनं ता पेपरवरला प्लॉट उठवतो ना त्या स्पीडनं तो पेपरवरला प्लॉट खाली जातो, एवढं लक्षात राहू द्या. <clears throat> मस्त फुलकळी लागेल. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला आहे ना खताचे आता आता मी पण परत एक डोस टाकणार आहे, त्याचा पण व्हिडिओ बनवणार आहे. आता याच्यानंतर परत मी नऊ चोवीस चोवीसचा एक आहे ना डोस टाकणार आहे, दोन बॅगा आणणार आहे आणि त्या टाकणार आहे. आता हे पहा काय अडचण आहे याला. हं? एवढंच का तांबडी थोडी संत गतीनं चालती. आपण काय त्यांना बूस्टर डोस देईल नाही कोणत्याच प्रकारचा, कुठल्याच प्रकारचा आपण त्याला काय बूस्टर डोस देईल नाही. एकदम पद्धतशीर अशी मस्तपैकी चालू आहे. दहा दहा दिवसानं लोकांच्या आधी तांबट्या चालू होते का, त्यांना रपारप ट्रीटमेंट देते आणि रपारप त्या रिवर्स येऊन जाते. आता हे आमचं घरच्या घरीच बांधायचं काम चालू आहे. आता या बाई ह्या इथपर्यंत बांधलंय, तिकडून तिकडं तीस एक गल्ल्या राहिल्या बांधायच्या, दोन दिवसात होऊन जाईल. शेतकरी मित्रांनो, अधिकचं काही जास्त बोलत नाही, व्हिडिओ काही लांबणीत पाडित नाही, इथं थांबतो. जय शिवराय.